नमस्कार मंडळी, LagnananterHoilच Prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नंदिनीला खूपच राग आलेला असतो. ती आता बेडरूममध्ये सगळे कपडे इकडे तिकडे फेकते व बोलते की मी कितीही प्रयत्न केला आमच्या नात्याला एकत्र आणण्याचा, पण जीवाला माझ्यासोबत राहायचंच नाही आहे, तर हे नातं पुढे नेऊन काहीच उपयोग नाही. आता लवकरात लवकर मलाच जीवाला मोकळं करावे लागेल. तेच आपण दुसरीकडे पाहतो की पार्थ काव्याला सांगत असतो की मी नेहमीच प्रयत्न करतो की तुम्हाला कशा प्रकारे आनंद द्यायचा, तुम्हाला आयुष्यात कसलाही त्रास होऊ नये याचाच सतत मी प्रयत्न करत असतो, पण जर मी तुमच्या आयुष्यात एक मोठा त्रास आहे तर तो मी नक्कीच काढून टाकील. तुम्ही माझा नवरा म्हणून कधीच स्वीकार नाही केला, पण मला वाटलं की आपल्यात मैत्रीचं नातं निर्माण होईल. मी मात्र चुकीचा होतो. मी नेहमीच तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी ते जिंकू शकलो नाही. जाऊ द्या, माझंच नशीब आहे ते. मी तुम्हाला यापुढे जास्त त्रास होऊ तुम्हाला तुमच्या आयुष्यात मी जर नको असेल तर मी तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल, असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात पार्थ आणि काव्या खरंच एकमेकांपासून दूर जाणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, LagnananterHoilच Prem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.